हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे स्नॅक्स. तर त्यासाठी मी हा पोटॅटो बॉल बनवणार आहे. फ्रेंच फ्राईजचाच प्रकार आहे, पण हा मी पोटॅटो बॉल्स बनवणार आहे. तर मी हे मोठे तीन बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, थंड झालेले आहेत. आता ह्या छोट्याशा मॅशरने आपण मॅश करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला मॅश करायचे आहे की त्याच्यामध्ये एकही चंक्स राहिले नाही पाहिजे, एकदम सॉफ्ट करून घ्यायचे आहे. बटाटा आपल्याला एकदम सॉफ्ट हवा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व बटाट्यांचा बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी ग्रेट करून घेतलेले आहे. आता हे ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालत आहोत. एक चमचा चिली फ्लेक्स घातलेली आहे आणि एक चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आपल्या बटाट्याच्या किसाला लागेल अशा प्रकारे आपण एकत्र करून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा तेल. आता हे सर्व आपण मॅश करून घेऊया, मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये घालणार आहोत तीन चमचे कॉर्नफ्लॉवर. अशा प्रकारे तीन चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आता हे आपण चांगल्या प्रकारे मळून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. आता आपण हाताला थोडेसे तेल लावून घेऊया आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचे मी सर्व गोळे तयार करून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले सर्व बॉल बनवून तयार झालेले आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचे बॉल मी तयार करून घेतलेले आहे. आता आपण तळण्यासाठी तेल ठेवलेले आहे. तेल चांगले तापून देऊयात.
बघा तर फ्रेंड्स, आपले तेल तापलेले आहे. गॅस लो करूया आणि एक एक गोळा आपण तळून घेऊया. आपल्याला लगेचच चमचा लावायचा नाही, नाहीतर ते फुटतील. मिनिटभर आपल्याला अशाच प्रकारे तळून देऊया आणि मग आपण चमच्याने. बघा तर फ्रेंड्स, आता मी चमचा लावत आहे आणि याला पलटवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला तळायचे आहे. बघा तर फ्रेंड्स, आपले बॉल गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी तळलेले आहेत. आता बाकीचे तळून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपले फ्रेंच फ्राईज पोटॅटो बॉल्स तयार झालेले आहेत. खूप सुंदर दिसत आहेत आणि खायला पण खूप सुंदर लागतात. अशा प्रकारचे मी पोटॅटो बॉल्स बनवलेले आहेत आणि त्याला मी टमॅटो केचप बरोबर सर्व केलेले आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचे मी पोटॅटो बॉल्स तुम्ही एकदा तरी बनवून बघा. अशा प्रकारचे पोटॅटो लहान मुलांचा स्नॅक्स मी तयार केलेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आता एक तोडून पण दाखवते. खूप सुंदरसा झालेला आहे. अशा प्रकारचा आपला स्नॅक्स तयार झालेला आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचा तुम्हीही बनवा. माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.